काय काका नाव आपलं?
विजय रामचंद्र सुरडकर.
काय वाटतं आपल्याला, यावेळेस नगरपालिकेचे नगराध्यक्ष कोण होईल?
आता भरपूर इच्छुक उमेदवार आहे, पण त्यापेक्षा डॉक्टर संध्या मॅडम कोठारी या हॉस्पिटलमध्ये तर कार्य करत आहेच, पुन्हा आपल्या नगरपालिकेच्या ह्याच्यात या इलेक्शनच्या ह्याच्यात याच्यामध्येही कार्यरत आहे आणि त्यांचाही चांगला सहभाग आहे.
तर आणि तुमच्या वार्डाला कोण नगरसेवक येऊ शकतो?
नगरसेवक तर टफ, यामध्ये भरपूर टफ आहे, पण तसं म्हटलं तर डॉक्टर संध्या मॅडम कोठारी हो ना, नगराध्यक्षासाठी आल्या तर खूपच चांगलं.
ते नगराध्यक्ष अच्छा. आणि काय आपल्या प्रभागात काही अडीअडचणी काही?
अडीअडचणी आता भरपूर, तर तसं नळ वगैरे, पाणी, पुन्हा रोड, स्वच्छता हे तर चालूच आहे नगरपालिकेतर्फे, पण हे कार्यरत राहावं आणि चांगलं चालू राहावं हीच.
काय काका नाव आपलं?
माझं अनिल मोकळे.
काय वाटतं तुम्हाला, नगराध्यक्ष पदासाठी कोण इच्छुक आहे? बरेचसे लोक, नेमकं कोण निवडून येऊ शकतं किंवा कोण पाहिजे आपल्याला?
बरेच जण. नाही, केंद्रात जे सरकार आहे, राज्यात जे सरकार आहे, ती प्रगतीच्या करता हेच सरकार पाहिजे.
आता नगराध्यक्ष जे नगरसेवक निवडून येईल यांच्याकडनं कामं काय अपेक्षा आहे तुम्हाला की काय झाले पाहिजे?
विकासाची कामं झाली पाहिजे. नळ योजना बाईनं तर सँक्शन केलेलीच आहे, पण त्या कार्याला जास्तीत जास्त प्रगती दिली पाहिजे या लोकांनी जे निवडून आलेले आहेत ते विकासाला.
हा, आपण बीजेपीचं बोलले, परंतु बीजेपी मध्ये आता एक पंडितदादा देशमुख आहे, संजय कोठारी आहे, तर त्याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
नाही, या दोघंही लोकप्रिय आहेत. पंडित दादा बी बऱ्याच वर्षापासून काम करतात आणि संध्याबाई कोठारीचे मिस्टर बी या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करतात, त्याच्यामुळे दोघंही टफ आहेत.
नीता सखाराम गवळी.
काय वाटतं आपल्याला की चिखली शहराला नगराध्यक्ष किंवा तुमच्या वार्डाला नगरसेवक कोण निवडून येईल?
कोणी पण काम करणार पाहिजे.
अच्छा.
आपल्या वार्डात.
काय आपल्या वार्डामध्ये काय समस्या आहे की जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून येईल की त्यांनी काय केलं पाहिजे?
रोज कचऱ्याची गाडी आली पाहिजे, वार्डाची स्वच्छता झाली पाहिजे.
ते यांना सांगितलं ते सगळे पाहिजे गल्लीमध्ये सगळं चांगलं, पाणी बिनी, स्वच्छता सगळं पाहिजे.
नमस्कार ताई, काय नाव आपलं?
वर्षा महेश चव्हाण.
काय वाटतं, यावेळेस नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पद कुणाला भेटलं पाहिजे?
आम्हाला तर वाटतं संध्याताईला भेटायला पाहिजे.
काय कारण सांगू शकता?
हा, म्हणजे त्यांनी आतापर्यंत जेवढं पण ऐकलेले काम चांगलेच केलेले आहे त्यांनी. हा, जसं आणि आमचं फॅमिली जसं चांगली आहे, जसं संबंध आमचे पण आणि चांगले आहे जसं काम करणार वाटतं आम्हाला करू शकतो.
अच्छा, पाहिजे. काय वाटतं की निवडून आल्यानंतर आपल्या वार्डात काय कामं झालं?
आम्हाला फक्त नळाची खूप गरज आहे, पाणी नाही इकडं आणि नाली.
नळ आणि नाली.
नाल्या खूप गरज आहे. रोड रस्ते पण थोडे खराब झालेले, मागं केलेलं होतं त्यांनी.
काय नाव काका आपलं?
माझं नाव सुदाम खरात.
काय वाटतं तुम्हाला की चिखली नगरपालिकेला नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे आणि आपल्या प्रभागाला नगरसेवक कोण झालं?
शहराच्या प्रगतीसाठी किंवा याच्यासाठी जो चांगले काम करेन असा माणूस, योग्य माणूस व्हायला पाहिजे नगराध्यक्ष.
काही नाव सांगू शकता?
नाव काँग्रेसकडून गावंडे उभे आहेत वाटते, काय बीजेपी कोणते असे ते उभे आहेत. गावंडे साहेब यायला पाहिजे निवडून.
सध्या दोन क्या नाव?
शशिकला पुंजाजी राऊत.
तर मला एक सांगा की आपल्याला चिखली नगरपालिकेला नगराध्यक्ष कोण असलं?
आपल्याला संध्याताई कोठारे.
काय कारण?
नेमकं कारण म्हणजे त्या बाईनं जीव वाचवेल, माझा सुद्धा वाचवेल. मला लय हा, कधी पण जे खरं घडते.
किस्सा सांगू शकता?
मला डॉक्टरने सांगितलं तो पोटाचं ऑपरेशन मोठं, पण संध्याताईनं माझं ऑपरेशन नाही केलं. थोडक्यातच मला गोळ्या औषधी देऊन नीट केलं. नवी जिंदगी मला संध्याताईमुळेच मिळाली.
कधीचा किस्सा आहे?
हा, हे किस्सा 10 वर्षापूर्वीच.
10 वर्ष.
हा.
तर मग आपल्याला नगराध्यक्ष
ते कोठारी ताईच पाहिजे आम्हाला. कोठारी ताई म्हणजे जाणीव सगळी गरिबाची, चांगल्याची, भल्याची. कधी नसला पैसा सांभाळून घेणार आणि नाही नसली फी तरी पण काय ताई काही म्हणत नाही. ताईचा स्वभाव वेगळा आहे आणि मला वाटतंय 100%. आणि स्वतः ताई पण चांगले आहे. स्वतः ताई जोपासून निवडून आल्यात, जवरक भाऊ होते, काँग्रेस होते, तवरक काही विकास नव्हता. सगळे कुत्रे हे ते सडत होते, नाल्या नाही आहे ना, काही विचार विकास नव्हता. कोण राहुल भाऊ होते तवरक. स्वतः ताई आल्यापासून सगळी सुधारणा झाली, रोड झाले, विकास झाला. रोड पण असे केले की जसं तेल टाकाव असे रोड स्वतः ताईने केले. आमदार बी आम्हाला दरवेळेस श्वेताताई पाहिजे आणि कोठारे ताई आम्हाला नगराध्यक्ष पाहिजे, ही नम्र विनंती.
नमस्कार ताई, काय नाव आपलं?
माझं नाव शालिनी विजय जाधव.
काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येणार?
आम्हाला मयुरी सुशील जाधव हेच निवडून यावे, कारण की आमचे जे रस्ते आहेत, ज्या गाड्या आहेत त्या आमच्या घरापर्यंत येत नाहीत. माझ्या घरी ॲटो आहे. माझ्या नवऱ्याला उभं राहून गाड्या बाजूला करावं लागतात आणि ती लोक हे म्हणतात की तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जा. आमचा मेन हा रोड आहे, आम्ही या रोडाने नाही आहोत, कुठून जा. आम्हाला मेन आमचा रोड पाहिजे, आमच्या ज्या नाल्या आहे, आमची जी गंदगी आम्हाला चांगलं पाहिजे. आम्हाला मयुरी सुशील जाधव यांनाच निवडून द्यायचं.
आणि हे झालं
आणि नवीन पिढी, जी नवीन पिढी आहे ते आम्हाला म्हणजे निवडून द्यायची आहे. आतापर्यंत ते निवडून आले त्यांनी आमच्याबद्दल या वार्डात काहीच केलेलं नाहीये. आता यांना निवडून आम्हाला आमची जी प्रगती करायची, आमच्या लेकरांची म्हणा, आमच्या वार्डाची म्हणा, आमचे जे हे आहेत नाल्या वगैरे, हे आम्हाला चांगलं करायचं.
हे झाले आता नगरसेवक पदासाठी, पण नगराध्यक्ष कोण पाहिजे चिखली?
संध्या कोठारी मॅडम.
काय कारण?
कारण की माझी डिलिव्हरी त्यांनीच केलेली आहे.
अच्छा.
हा, माझं सीझर होणार होतं पण त्यांनी सीझर न होता माझी नॉर्मल डिलिव्हरी केली.
कधीचा प्रसंग आहे?
आता तरी झाले 15 वर्ष झाले. 15 वर्ष झाले. हो.
विजय उगले.
काय आपल्याला वाटतं चिखली शहरामध्ये नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
नगराध्यक्ष कोणी पण झालं तर त्यांनी बस चिखलीचा विकास करावा, बस एवढंच त्यांना म्हणजे महत्वाचं एक सांगणं आहे.
आता सद्यस्थितीत काय विकास झाला पाहिजे आपल्या प्रभागामध्ये?
तुमच्या प्रभागामध्ये नाल्या, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित, स्ट्रीट लाईट.
काय नाव बाबा आपलं?
भास्कर ओंकार करपे.
काय वाटतं, यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येऊ शकतं?
आता काय त्याचं सगळीकडे सगळ्याच पक्षात रशी केली.
अच्छा, आणि नगरसेवक आपल्या प्रभागामध्ये?
आपल्या प्रकारात आता शिंगणे साहेब आहेत आमचे पहिले.
अच्छा, काय तुम्हाला वाटतं, प्रभागामध्ये काय समस्या आहे की जो कोणी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून येईल त्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, कोणी निवडून आला कोणी निवडून आला तरी ताई त्यानेच रोड करून दिला. आता नाल्याही मंजूर झाल्या.
ताई म्हणजे?
हे आमदार.
आमदार म्हणजे स्वतः महाले यांनी सगळं करून दिलं.
हो. हे त्यांनीच करून दिले, रोड करून दिला, नाल्या मंजूर झाल्या. आता नाल्या झाल्या की नळ बी टाकतील.
अच्छा, मग आता काय असं सांगू शकता का की नेमकं पक्ष कोणता पाहिजे?
पक्ष आता बीजेपी चांगला आहे.
बीजेपी. काय नाव आपलं?
मेरा नाम ज्योति जुगल किशोर शर्मा.
अपने को नगराध्यक्ष कौन चाहिए चिखली के लिए?
संध्या विजय कोठारी.
क्या कारण है?
कारण यह है कि 16/5/92 में मेरी डिलीवरी हुई थी. उस समय मैं सरकारी हॉस्पिटल में चिंच परिषद में थी, तो वहाँ पे से मेरा 3 दिन तक मैं परेशान रही. आखिर में मेरे को वो दवाखाने में लेके गए. मुझे 1 रुपया नहीं लेते ना मैडम ने मेरी डिलीवरी बिन पैसे से करी और हमारे गरीब परिस्थिति. और उसके बाद में मेरे साड़ी का जो कलर है, ऐसा मेरा और मेरी बच्ची का कलर हो गया था. तो वो मैडम की वजह से आज मेरी बच्ची आज भी है और मैं भी सब.
अच्छा.
और उसके बाद में क्या हुआ, उन्होंने हमारे लिए सब बहुत कुछ किया है और वो जो नगर सेवक के नगर अध्यक्ष के लिए वही मैडम चाहिए हमको.
अच्छा.
संध्या कोठारी.